हे सुंदर फूल पहा कसे, चवळीच्या शेंगा. आमच्या बागेमध्ये चवळीचे दाणे घातले होते ना, तर मग हे बघा असे चवळीच्या शेंगा लागल्या आताच. ही छानशी फुले आणि हा वेल असं छान दिसते. या शेंगांची भाजी फार छान लागते. हे असे आतले त्याचे दाणे चवळीचे. आपण ह्याची उसळ करतो, आमटी बनवतो. अशी सुंदर चवळीची शेंग आणि ही दाणे. भाजी, उसळ, आमटी सर्व काही करता येतं. अशी ही चवळीची शेंग कवळी.